नमस्कार बालमित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? तर आज आपण शिकूया तुमचा स्वतःचा जीमेल अकाउंट तयार कसा करायचा. तर चला शिकूया डिजिटल माध्यमातून. तर सर्वप्रथम आपल्याला इथं गुगलच्या क्रोमवर जायचं आहे. क्रोमवर गेल्याच्या नंतर आता तुम्हाला स्वतःचा जीमेल ID तयार करायचं ते शिकणार आहोत. इथे वर टाकायचं आहे create a new Gmail account. बघा, टाकल्याच्या नंतर बघा इथे create a new Gmail account इथं वेगवेगळ्या प्रकारचं आहे. तर आपल्याला क्रिएट अ जीमेल अकाउंट करायचं आहे तुम्हाला स्वतःचं, बरोबर. तर इथे तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे क्रिएट अन अकाउंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर असेल तर टाकायचा किंवा नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर इथे क्रिएट अकाउंट. आता इथे क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्याच्यानंतर बघा इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिसतात. फॉर my personal use म्हणजे तुम्हाला स्वतःला यूज करण्यासाठी, किंवा मग फॉर my child, किंवा फॉर वर्क ऑर बिझनेस. आता मला स्वतःला यूज करायचं असल्यामुळे मी इथे फॉर my personal यूजसाठी मी टाकतो आणि इथं मी माझं नाव लिहितो आहे. प्रथम माझं मी नाव लिहितो आहे, बघा इथे pankaj आणि इथे लास्ट नाव लिहितो नरवाडे आणि इथे नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला इथं तुमची जन्मतारीख टाकायची आहे, फेब्रुवारी महिना टाकायचा आहे, म्हणजे तुमचा जन्मतारीख टाकायची इथे, त्या महिना टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं तारीख टाकायची आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचं वर्ष टाकायचं आहे, जे काय वर्ष असेल ते वर्ष टाकायचं आहे आणि इथे तुम्हाला जेंडर निवडायचं आहे, मेल फिमेल, आणि इथे नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट केल्याच्यानंतर बघा इथे तुम्हाला सजेशन केलं जाते का वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला बघा आहे इथे सजेशन आहे. Pankaj Narwade 406 gmail.com, P Narwade 251 Gmail आणि क्रिएट ऑन. आता समजा याच्यातलं मला दोन्ही वरचं आवडलं नसल्यामुळे मी इथून इथे क्लिक करतो आणि माझ्या स्वतःच्या नावाचं मला एखादं आहे का ते मी चेक करतो, बरोबर. बघा आता मी चेक करतो आहे माझ्या नावाचं आहे का, pankaj narwade आहे का. समजा जर असल्यास इथे तुम्हाला नसल्यास असल्यास तुम्हाला दाखवते. आता समजा मी 11 टाकलं आणि इथं वर क्लिक केलं तर इथं बघा आहे हे कोणतरी नाव घेतलेलं आहे, that user name is taken, म्हणजे तुम्हाला दुसरं नाव घ्यावं लागेल, बरोबर. आता मी इथं न कोणं घेतलेलं टाकतो एखादा. आता एक बघ 44 टाकून बघतो, pankaj narwade 44 आणि नेक्स्ट म्हणतो. समजा हे कोण नसेल घेतलं तर आलं. आणि मग इथं तुमचा पासवर्ड टाकायचा तुम्हाला, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. बघा इथं पासवर्ड टाकायचा आहे तुम्हाला.
तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला जो सोपा पासवर्ड आहे तो एक कॅपिटल अक्षर घेऊन तुमचं पासवर्ड टाकायचा आहे. दोन्ही सारख्याच जागी सेम टू सेम पासवर्ड टाकायचा आहे आणि इथे नेक्स्ट करायचं आहे. आता हे खालचा आणि वरचा बरोबर पासवर्ड नसल्यामुळं वरचा सेम पासवर्ड पाहिजे. बघा, मी पासवर्ड टाकलेला आहे, सेम पासवर्ड दाखवत नाही आहे. Confirm password did not match. बघा, मी परत टाकतो एकदा एकदा पासवर्ड हा @123. आता दोन्हीकडे सेम टू सेम पासवर्ड झाले असल्यामुळं बघा आहे आणि तुम्हाला सेव्ह म्हटले जाते वर. तुम्ही तुमचा पासवर्ड इथे वर सेव्ह पण करू शकता. आता तुम्हाला म्हणतो इथे नेक्स्ट म्हणतो आणि याला नेक्स्ट म्हणतो. अशा प्रकारे तुमचा ईमेल तयार झालेला असेल आणि तुम्ही तुमचा I agree करायचं इथे. बघा, इथं I agree म्हणा, I agree करायचं इथे. इथं आय ॲग्रीचं बटन दाबल्याच्या नंतर तुमचा पासवर्ड ईमेल ID आता त्या नावाचा तयार झाला असेल. अशा प्रकारे बालमित्रांनो, तुम्हाला तुमचा ईमेल ID तयार झालेला असेल आणि तुमचा ईमेल ID तुम्ही तुमच्या जीमेलला म्हणा, मेल पाठवायचा म्हणा, यूट्यूबचा अकाउंट म्हणा, फेसबुकचा अकाउंट म्हणा, इंस्टाग्रामचा अकाउंट, असे अनेक सोशल मीडियाचे अकाउंट आहेत, तिथे तुम्हाला ईमेल ID तुम्ही वापरू शकता. तर आवडला ना तुम्हाला बालमित्रांनो? तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा मेल ID तयार करून तुम्ही वापरू शकता. आता नमस्कार बालमित्रांनो, मागील भागात आपण जीमेल कसा तयार केला आणि आता जीमेल तयार केल्याच्यानंतर, ईमेल तयार केल्याच्यानंतर आपल्याला आता कुणाला डॉक्युमेंट्स कसे पाठवायचे आहे किंवा मेल कसा पाठवायचा आहे ते आपण शिकणार आहोत आजच्या भागात. तर चला मग आल्याच्यानंतर बघा, मोबाईलच्या याच्यामध्ये आल्याच्यानंतर जीमेल उघडायचं तुमचं. जीमेल उघडल्याच्या नंतर बघा, आपण जीमेल तयार केला होता आहे, आठवतं ना तुम्हाला? तर आता इथे बघा आहेत, हे आलेले आहेत, एवढे मेल आलेले असतात तुम्हाला. आता इथं मेल दुसऱ्याला पाठवायचा आहे समजा, तर आपल्याला इथे पाठवण्यासाठी आपल्याला इथे कंपोजवर क्लिक करावं लागेल. कंपोजवर क्लिक केल्याच्यानंतर बघा, आता हा माझा ईमेल आहे, बरोबर आहे. आणि मी आता दुसऱ्याला पाठवतो. आता आपण तयार केलेला ईमेल होता, बरोबर आहे, आठवतं तुम्हाला, pankaj narwade आणि इथे 44 आहे, pankajnarwade44@gmail.com. आता या प्रकारे इथे तुम्ही पाठवू शकता. आणि इथे सब्जेक्ट टाकायचा आहे. आता तुम्हाला विषय टाकायचा आहे एखादा, तर आता तुम्हाला काय पाठवायचं असेल तर मराठी बुक्स. आता आणि कंपोज ईमेल. आता समजा इथं तुम्ही टाकू शकता, परत काय टाकू शकता, मराठी बुक्स, मराठी बुक्स. आणि इथं आल्याच्या नंतर बघा आता तुम्हाला पाठवायचं आहे डॉक्युमेंट्स, बरोबर आहे. तर काय पाठवायचं आहे, एखादी PDF पाठवायची आहे किंवा एखादा व्हिडिओ पाठवायचा आहे छोटा मोठा, किंवा मग एखादा डॉक्युमेंट्स पाठवायचे आहे, म्हणजे एक्सेल शीट, PDF म्हणा, फोटो म्हणा पाठवायचं असेल. नंतर मग आता इथं तुम्हाला दिसते बघा एक चिन्ह असं या प्रकारे, त्याच्यानंतर एक बाणाचं चिन्ह आहे आणि तिथं तीन डॉट चिन्ह आहे, बरोबर. हे तीन डॉट चिन्ह असतात ना, इथे तुम्हाला शेड्यूल म्हणजे शेड्युलर सेंड केलं समजा, तर तुम्हाला कधी पाठवायचं आहे, टुमारो पाठवायचं आहे, tomorrow afternoon, Monday morning, pickup date असं टाकल्याच्या नंतर तुम्हाला आता उद्या पाठवायचं असेल तर ते तारीख येते तुम्हाला, तारीख 30 मे, आणि त्याच्यानंतर आफ्टरनून टायमिंग येतो इथं, त्यानुसार तुम्ही तुमचा दिनांक, आता पिक डेट समजा आता मला शेड्यूल टाकायचं असेल तर मी इथे तारीख निवडतो एखादी 30-31 तारीख, आणि इथं टाईम निवडतो मी कोण्या वेळेला पाठवायचा आहे, त्यानुसार तुम्ही इथून तुमचा पाठवू शकता. आता मला हे असं शेड्यूल करायचं नसल्यामुळं मी इथेच हे येतो. त्याच्यानंतर बघा ॲड कॉन्टॅक्ट आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आता मला मेल पाठवायचा आहे, attach file, insert the drive, insert photo. आता मला फाईल पाठवायची एखादी, तर मी फाईलवर एखादे एक्सेल शीट म्हणा, PDF म्हणा, या प्रकारे मी इथून आता माझ्या मोबाईलमधून घेतो एखादी आणि मग मी इथे पाठवतो. आता मला एखादे घ्यायचे ईमेल शीट, तर मी बघा एखादी शीट घेतो मी इथं, किंवा एक फोटो घेतो आणि एक शीट घेतो आहे. बघा एक इमेज घेतली मी. त्याच्यानंतर मला अजून दुसरं हवं आहे एक अटॅच फ्रॉम ड्राईव्ह, ड्राईव्हमधून पण घेऊ शकतो. ड्राईव्ह माय ड्राईव्ह आहे, तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मोबाईलमध्ये ड्राईव्ह असेल तिथून पण तुम्ही सिलेक्ट करू शकता. शेअर विथ मी आहे, कॅम्प्युटर्स आहे. त्यानंतर आता हे मला नको असल्यामुळे मी इथून येतो आणि अटॅच फाईल, इन्सर्ट फोटो झाला आपला, फोटो पण तुम्ही इन्सर्ट करू शकता या प्रकारे. एखादी फाईल तुम्ही फोटो झाला, इमेज झाली. आता तुम्हाला जर इथून अटॅच फाईल करा, एखादी मी फाईल घेतो जे की PDF असणारी फाईल अशी. बघा आता मी PNG image घेतलेली आहे, एखादी फाईल एक्सेल शीटची.
एखादी फाईल घेतली आणि फाईल आहे. या प्रकारे तुम्ही ड्राईव्ह इन्सर्ट फोटोमधून फोटो पण घेऊ शकता. एखादा फोटो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फोटो पण निवडू शकता. असं ह्या प्रकारे फोटो निवडून तुम्ही आता हे इथं दाबल्याच्या नंतर इथं आपण बघितलं शेड्यूल ह्यानुसार तर तुम्हाला जर उद्या पाठवायचं असेल तर उद्याची तारीख तुम्ही टाकून सेंड झालेला आहे. आता हे नको, आता उद्याची तारीख टाकून सेंड झालेला आहे, बरोबर आहे. पण नको असल्यामुळं मी इथून डायरेक्ट इथे क्लिक केल्याच्यानंतर डायरेक्ट हा मेल तिथे त्या व्यक्तीला पोहोचलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा मेल पाठवू शकता. इथे डॉटवर केल्याच्यानंतर तुम्हाला इथे ऑल इनबॉक्स आहे, प्रायमरी आहे, प्रमोशन आहे, सेल्स, अनेक प्रकारचे आहे. आता या प्रकारे मेल पाठवू शकतो किंवा मग मेलला आपण आलेला मेलला रिप्लाय देऊ शकतो. आता मेल आलेला आहे आपल्याला, त्या मेलला आपण तुम्हाला रिप्लाय देऊन इथं अशी या प्रकारे पाठवू शकता. आता सेंडिंग चालू आहे. आलेल्या मेलला आपण रिप्लाय. बालमित्रांनो, आपण मेल कसा पाठवायचा हे शिकलेलं आहे. आवडलं ना तुम्हाला? तर धन्यवाद.